सन्मान्य अध्यक्ष महोदय, मुंबईमधल्या मला वाटतं असा सगळे मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये ह्या बिल्डिंगचा प्रश्न आहे आणि आमच्याकडचे लोक भयभीत यासाठी होतात की C1 C2 मध्ये आले की त्यांच्या जीवाला धोका आहे आपल्याला माहिती आहे, पण लोकांची एक भूमिका असते की आम्ही बाहेर कशाला जावं. त्यामुळे लोक प्रयत्न करतात की कोर्टात जातात आणि कोर्टातून आपल्याला सुद्धा माहिती आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी स्टे आणतात आणि स्टे आणून मग ते बिल्डिंगमध्ये राहतात आणि दुर्दैवाने कधीतरी घटना होते आणि मग त्या ठिकाणी जो आहे तो आपल्याला माहिती आहे की लोकांचा दुर्घटनेमध्ये मृत्यू होतो.
ट्रान्झॅक्शन
माझी आपल्याला एक विनंती आहे सन्मान्य मंत्री महोदय की याच्या बाबतीमध्ये आपण पूर्वीपासून विचार केला पाहिजे. ज्या वेळेला C2 मध्ये वगैरे येतात त्याच्या आधीच आपण कोणत्या बिल्डिंगला जे आहे तो माझा पहिला प्रश्न तोच आहे की आपण याचा सर्वे केलेला आहे, त्यामुळे आपण सुरुवातीपासूनच याच्यावरती प्रिकॉशन कसं घेता येईल यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे, असं माझं पहिली एक आपल्याला विनंती आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही बिल्डिंग रिपेअर करतो ज्या वेळेला येतात त्यावेळेला आपण एक चांगला सूचना त्यांना केली की IITच्या इंजिनियरांच्या माध्यमातून याचा एक सर्वे किंवा UDCTच्या माध्यमातून आपण त्याचा सर्वे करू शकता. पण त्याचबरोबर माझं आपल्याला एक विनंती आहे, या बिल्डिंग रिपेअर होतात 2 महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय पुन्हा तशाच होतात. मग हे जे रिपेअरिंगला आपण एवढा कोटी कोटी रुपये खर्च करतो सन्मान्य मंत्री महोदय महानगरपालिकेचे, मुंबई महानगरपालिकेचे, त्याचं पण सुद्धा ऑडिटिंग कोण करतात तर तीच अधिकारी करतात, तीच यंत्रणा करतात सन्मान्य अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे ते होणारं काम पण उत्कृष्ट दर्जाचं होतं, झाला नाही की लगेच तो पोपडा खाली पडतो सन्मान्य अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझं आपल्याला सांगणं आहे की त्याचं ऑडिटिंग असेल, म्हणजे तुम्ही जे स्क्रुटनी करताय ते स्क्रुटनी असेल, रिपेअरिंग केल्यानंतर त्याची पुन्हा तपासणी असेल, या सगळ्या गोष्टी आणि पूर्वनियोजित प्लॅन, म्हणजे समजा तुम्हाला माहिती आहे की कोणत्या कोणत्या कॅटेगरीमध्ये इमारती आहेत, पूर्वनियोजित त्यांचं डेव्हलपमेंट कसं केलं पाहिजे, आजूबाजूचे एरिया पकडून त्यांना शिफ्टिंग कसं केलं पाहिजे, असं धोरणात्मक येणाऱ्या काळामध्ये आपण सन्मान्य मंत्री महोदय या गोष्टीचा होलसोल विचार करणार आहात की नाही, हा माझा आपल्याला प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला, ही इमारत जी आहे याची देखभाल दुरुस्ती आणि दुरुस्ती करण्याचं जे काम केलं ते सोसायटी मार्फत झालेलं आहे. परंतु सन्माननीय सदस्य वर्षाताईंनी जो मुद्दा सांगितला की C3 असेल, C2B असेल, C1 असेल, ही कॅटेगराईज जी सिस्टीम आपण केलेली आहे त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी जे टेनंट आहेत किंवा तिथली लोक आहेत ते बाहेर यायला विरोध करतात आणि त्याच्यानंतर हे सगळे प्रसंग उभे राहतात. आणि म्हणून सन्मान्य सदस्यांनी जी विनंती केली आणि अध्यक्षांनी जे निर्देश दिलेले आहेत त्याच्यामध्ये टेक्निकल ॲडवायझर कमिटी जी आहे त्याच्यामध्ये सक्षम अजून जर तज्ज्ञ लोक आले हा प्रश्न उद्भवत नाही. आणि C1 कॅटेगरीच्या मुंबईतल्या ज्या बिल्डिंग आहेत त्या 210 आहेत आणि त्याच्यावर असलम शेख साहेबांनी, योगेश सागर साहेबांनी जी मागणी केलेली आहे की त्या C1 कशा झाल्या त्या देखील आपण तपासून बघणार आहोत. परंतु याची सुरुवात C1 लाच होण्याच्या अगोदर जर C3 पासून झाली तर त्या संदर्भातले निर्देश आणि सूचना दिल्या जातील.
नाही, मंत्री महोदय, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मंत्री महोदय, एक विषय आपण समजून घ्यायला पाहिजे, या जरी C1 किंवा C3 कॅटेगरीमधल्या बिल्डिंग्ज असल्या तर या बिल्डिंग्सचे रिपेअर्स करून त्यांची लाईफ वाढवता येते. परंतु आज म्हाडा मुंबईतल्या मोडकळीस आलेल्या इमारतींच्या रिपेअर्ससाठी निधीची खूप मोठी कमतरता आहे आणि दरवर्षी अनेक बिल्डिंग्स मुंबईतल्या कोसळतात आणि अनेक जण मृत्युमुखी पडतात. माझ्या स्वतःच्या मतदारसंघात दर पावसाळ्यात किमान 4 ते 5 इमारती कोसळतात. फोर्ट असेल, गिरगाव असेल, कुलाबा असेल, या सगळ्या ठिकाणी ब्रिटिशकालीन जुन्या इमारती आहेत. तर इकडे आदरणीय दादा पण बसले आहेत, फायनान्स त्यांच्याकडे आहे, त्यामुळे मी दादांना पण ही विनंती करीन की आपण मुंबईतील मोडकळीस आलेल्या इमारतींच्या रिपेअर्स करता किमान 450 ते 500 कोटीचा निधी हा म्हाडाकडे देऊन मुंबईतल्या या रहिवाशांना न्याय द्यावा, ह्याचा आपण विचार करावा आणि योग्य ते निर्णय घ्यावा. नाही निदेश, पहिला सगळा अभ्यास करून मग ते फिजिबल आहे का बघायला लागेल ना.
अतिशय महत्वाचा विषय आपण मांडलेला आहे. मुंबईतले सर्व आमदार सातत्याने या इमारतींच्या दुरुस्तीकरता, म्हाडाच्या इमारतीच्या दुरुस्तीकरता 300 कोटी रुपये द्या म्हणून सतत मागतात. आपण 450 कोटी रुपये मागितले आहेत. आपल्याला धन्यवाद देतो. आदरणीय दादा इथे बसले आहेत. कृपया मुंबईकरांच्या भावना, अध्यक्षांच्या भावना लक्षात घेऊन आपण ती घोषणा करावी असे मी आपल्याला विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, आपण सूचना केलेलीच आहे. दोन्ही बाजूच्या सन्मान्य सभागृहाच्या सदस्यांचे मत पण आम्ही बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि मी, आम्ही तिघं बसून ह्याच्यातनं योग्य तो मार्ग काढू.